हां, बोला.
आ, ताई दोन चार अनुभव सांगायचे होते, वेळ पुरायचा नाही म्हणून म्हणलं निवांत करते.
हां, हां. नाही मग रोजचा एक-एक सांगत जा ना ताई.
रोजचा एक एक का?
हां.
अं, दोन वर्षात भरपूर अनुभव आले.
हां, मग एक-एक सांगत जा ताई.
अं, तर सुरुवातीचा सांगू का आधी?
हां, सांगा सगळ्यात पहिला कुठला आहे तो?
सगळ्यात पहिला अं, पण मला त्याच्या आधी एक विचारायचं होतं.
बोला.
अं, तुम्ही सेवा देतात का हो ताई?
नाही, नाही ताई.
हो का? म्हणजे दोन वर्षात अनु काय ती प्रचिती पण भरपूर दिली स्वामींनी बर का. म्हणजे देव असतो हे तर कळालं.
हां, हां. हां, हां. <chuckles>
हम्म. देव असतो हे तरी कळालं.
हां. स्वामी आहेत असं.
हो.
हं.
अं, पण अं, म्हणजे जे घरातलं वातावरण पूर्णपणे शांत व्हायचं ते होत नाहीये, म्हणून म्हणलं आणखी थोडी काही सेवा देता आली तर विचारावे.
नाही ते दादांकडनं घ्या ताई, आपण नाही देत हां सेवा.
हो, द प्रदीप दादांचा नंबर लावला एक दोन वेळेस पण बंदच सांगतो.
हो का?
हा.
हां, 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 हां.
म्हणलं तुम्ही देत असले तर तुमच्याकडून.
नाही, मी नाही सेवा देत ताई. काय अनुभव आला?
माझा अनुभव म्हणजे मला काहीच माहित नव्हतं ह्याच स्वामींच.
हं.
मग असंच गावात गेल्यानंतर ना मला माझ्या एका जावाने सांगितलं.
हां.
अं, त्यांनी मला सारामृतचं फक्त पुस्तक दिलं.
हं.
अं, नंतर ना मग माझ्याकडे फोटो मूर्ती काहीच नव्हती.
हं, हं.
मग त्या म्हणल्या स्वामींची प्रतिमा म्हणून सुपारी ठेवली तरी जमती.
अच्छा. हां, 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 हां. बरोबर.
मी ती सुपारी ठेवली बर का.
बरं, बरं. हां.
हम्म, पहिला गुरुवारी मला मी पूर्ण वाचलं ना ते आणि एकशे आठ वेळा तारक मंत्र केला.
हां, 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 हां.
मला ते दिवस पूर्ण गेला वाचायला. मला माहितीच नव्हतं थोडंफार केलं तरी जमतं म्हणून ते तारक मंत्राचं.
अच्छा, अच्छा. हां.
पूर्ण वेळच गेला त्या दिवशी, पहिल्या दिवशी.
अच्छा. हां, हां, हां.
पहिल्या दिवशी वा पुस्तक वाचताना नुसतं दिवसभर रडायलाच यायचं पुस्तक वाचताना.
आई गं!
हम्म आणि नंतर ना दुसरा गुरुवार असाच गेला.
हां, हां.
अन तिसऱ्या गुरुवारी हम्म, मला आमच्या रानात, रानात म्हणजे घरापासूनच थोडस जवळ, इतका मोठा नाग दिसला, इतका मोठा नाग दिसला ना ताई, जन्मात सुद्धा मी बघितला नसन तो नाग.
हं. हां, हां. बापरे! हं.
आणि असं का काळा भंगार होता आणि त्याची फणा तर केवढा असेल माहिती का?
आई गं! बघा. हां.
आपण मध्यम प्लेटीत भाजी घेतो का, वरण भात भाजी घेतो बघा, तितकं मोठी त्याची फणी होती.
हो, हो, हो. बापरे!
आणि आमचं मांजर त्याला इकडं अलीकडे घराकडे येऊच देत नव्हतं.
अच्छा. हां, हां, हां.
आणि आमच्या वस्तीवर मी एकटीच होते.
बाई गं!
मी इतकी घाबरले ना, पण म्हणलं
म्हणजे शेतात राहून पण तुम्ही आतापर्यंत बघितला नव्हता असा नाग हं?
हा असा नाग कधीच नव्ह बघितला, पण छोटे छोटे आपले लहान लहान.
हो, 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 हो.
आणि मग वस्तीवर त्या दिवशी कुणीच नव्हतं, सगळे जिकडं तिकडं ज्याच्या त्याच्या कामाला गेले होते.
बापरे! हां, हां.
मग आता ते कुठं जातो हे लक्ष ठेवणं गरजेचं होतं ना, घराकडे येतोय का घराकडे नाही का, घराकडे आला पण नाही तो.
बरोबर, बरोबर. अच्छा, हां.
मग त्याला मी नदर राखलं आणि तो गेला इकडं मांजरांनी त्याला असं वाड काढीत काढीत नेलं लांबून.
हं. अरे वाह!
मांजरांनी नेलं, पण तो इतकं टकटक बघायचं ना माझ्याकड, मला भीतीच वाटायची आणि जीभ बाहेर काढायचं, जीभ बाहेर काढायचं.
हं. बाई गं!
आणि नंतर ना ती गेला, बाराचा टाइम होता बरोबर ताई, बाराचा, आणि चैताचा महिना होता, असं कडक लक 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 ऊन तर करत होतं ना, लय ऊन हे होतं.
हं. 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 हं, हां. हां, हां.
नंतर ना त्यो गेला की मी घरात गेले, त्यावेळेस माझा तिसरा गुरुवार होता ना, म्हणजे झालता तिसरा गुरुवार होऊन शुक्रवारी हो हे झालत.
हां. बरोबर, हां.
नंतर ना मग मी घरात आले, स्वामींना म्हणलं अशी प्रचिती नकोय मला, मला भीती वाटते, तुम्हाला द्यायची असेल तर दुसऱ्या कोणत्या पण रूपात द्या, पण मला एकटीला असं बघून अशी प्रचिती नका ना देऊ.
हां, हां. बरोबर आहे. हो.
आणि तुम्हाला सांगते ताई, चौथ्या गुरुवारी माझ्या सुपारीवर ना ते हे झालत, म्हणजे पूर्ण प्रतिमा उमटली होती स्वामींची
हं. अच्छा. हां, हां.
चौथ्या गुरुवारी.
हं, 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 हं.
एकवीस गुरुवार गेलते ना मी.
हां, हां.
मग नंतर ना ते गुरुवार झाले का सगळे, हे झाला का तिसऱ्या चौथ्या गुरुवारचा अनुभव, पूर्ण ती सुपारीवर प्रतिमा उमटली होती बसलेली, अशी मूर्ती कशी असती बसलेली स्वामींची, तशी प्रतिमा उमटली.
हं. हां, हां, हां. हं. हां, हां. बरोबर. हां. हां.
आणि त्याच्यावर माझे एकवीस गुरुवार त्याच्यावरच झाले पूर्ण सगळे, त्या सुपारीवरच.
अरे वाह! हां.
एकवीस गुरुवार पूर्ण झाले की मग श्रावण महिना आला पुन्हा.
बरोबर, हां.
श्रावण महिना आला की मी त्या महिन्यात ऑनलाईन मागवली ती मूर्ती स्वामींची.
हां.
श्रावण महिन्यातच आली.
अरे वाह!
आणि तिसऱ्या गुरुवारी मला ती झालत ना आधी, चौथ्या गुरुवारी प्रतिमा उमटली त्याची अं, स्वामींची.
हां. हं.
मग तिथून मूर्ती घरी आल्याच्या पुढे चार गुरुवार सुपारी माझ्या घरात होती, चार म्हणजे चौथ्या गुरुवारपर्यंत.
हं. हो.
आणि चौथ्या गुरुवारी मी ती पूजा केली आणि शुक्रवारी पुन्हा देवपूजा करून बघते, म्हणजे देवपूजा पूजा केली, पण माझ्या लक्षात पुन्हा नंतर ना आलं की सुपारीच नाही आपली,
हं. हं. ओह! अरे बापरे!
सुपारीच गाय सुपारीच गायब झाली.
अय्या! कसं काय?
काय माहिती बघा ना, म्हणजे असं मला हे मी
बापरे!
बाप
किती म्हणजे असं ती मूर्ती घरात आली स्वामींची मेन मूर्ती.
हो.
तिची मी तीन गुरुवारी पूजा केली.
अय्या बघा <chuckles> किती कमाल.
हा. तीन गुरुवारी पूजा केली आणि तोपर्यंत ती सुपारी बी होती तीन गुरुवारपर्यंत.
ओह!
आणि चौथ्या गुरुवारी ती म्हणजे मांडली मी पूजा बी केली आणि नंतर ना संध्याकाळी देवा लावताना माझ्या ध्यानातच नाही आलं की तिथं सुपारी नाही म्हणून.
हां, हां. हां, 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 हां.
आणि मग शुक्रवारी सकाळच्या पारी देवपूजा करताना बघते तर ती सुपारीच गायब आहे.
अय्या!
म्हणजे स्वामींची ही मूर्ती आली की ती सुपारी चौथ्या गुरुवारीच गायब झाली. आणि त्याच्या आधी पण ज्यावेळेस ती प्रतिमा उमटली होती त्यावेळेस चौथा गुरुवार होता माझ्या एकवीस गुरुवारातला.
ओह!
ही सगळ्यात पहिल्यातला अनुभव आहे माझा.
किती सुंदर आहे ताई.
जसे मी
म्हणजे स्वामी आले आणि सुपारी गायब. हे तर किती मोठं आश्चर्य आहे.
हो, स्वामी आले आणि किती मी तुमचे जवळजवळ पाच सहा महिने झाला अनुभव बघते.
हं. हं.
मला वाटायचं मी कवा एक तरी अनुभव सांगन.
<chuckles> किती छान ताई, मी हा शेअर करते हां. पुढचा पण लवकरच तुम्ही शेअर कराल बघा.
हो हो. बर बर.
<chuckles> हं, हो, हो ताई हां.
ठेवू का?
श्री स्वामी.